अकोला शहरातल्या तुकाराम चौक ते मलकापूर रस्त्याची दुरावस्था झाली असून गेल्या सात वर्षांपासून या रस्त्यावर नागरिक त्रस्त झाल्यामुळे वंचित बहुजन आघाडीने या रस्त्यांवरील खड्ड्यांना आमदार आणि खासदार यांचे नाव दिले आहे वंचितने याआधी देखील या रस्त्यासाठी आंदोलन करत रस्त्यावर बेशरमाची झाडे लावली होती त्यानंतर शिवसेना ठाकरे गटाने उपोषण सुरू केले होते मात्र रस्ता न झाल्यामुळे शिवसेनेच्या माजी बांधकाम विभागाच्या अधीक्षक अभियंता यांच्या दालनात अंगावर डिझेल घेऊन आत्मदहनाचा प्रयत्न केल्यानंतर अधीक्षक अभियंता यांनी काम सुरू करण्याचे आदेश दिले होते मात्र काम सुरू न झाल्यामुळे अखेर वंचितने आज फलक लावून आमदार आणि खासदार आणि बांधकाम विभागाच्या नावाचे फलक रस्त्यावर लावत निषेध व्यक्त केला आहे तुकाराम चौक ते मलकापूर रस्ता सर्वा रस्ता सर्वात आधी वंचित आघाडीने लगाव आंदोलन केले होते आणि दुरुस्त करण्याची मागणी केली होती दखल घेऊन निविदा काढण्यात आली परंतु प्रत्यक्षात पाच महिनेहून सुद्धा काम सुरू करण्यात आले नाही त्यामुळे हे काम लवकरात लवकर सुरू करण्यात यावे यासाठी आम्ही या खड्ड्यांचे आज नामकरण केलेले आहे आमदार खड्डा खासदार खड्डा आणि बांधकाम खड्डा वंचित भोजनाखालीची मागणी आहे की हे काम लवकर लवकर चालू करण्यात यावे आणि नागरिकांना याच्यापासून मुक्त करावे एनटीबी न्यूज मराठी अकोला